काय मुलांनो, कसे आहात? काय मग परीक्षेचं टाइमटेबल लागलं की नाही, मिळालं की नाही? काय झालं, पहिल्यांदा परीक्षेचं टाइमटेबल मिळालं तेव्हा कसं वाटलं तुम्हाला? पोटामध्ये हा एवढा मोठा खड्डा पडला हो की नाही? कसला खड्डा? भीती वाटायला सुरुवात झाली. कसली भीती? आठवा बरं. तुम्ही परीक्षेला जाताना तुमची मनस्थिती कशी असते आठवा बरं. किंवा अगदी साधं टाइमटेबल लागलेल्या दिवसापासून ही भीती मनामध्ये येते, येते की नाही? मला परीक्षेमध्ये उत्तरं लिहिता येतील की नाही? मी ऑप्शन टाकले, ऑप्शनला जे टाकलेलं आहे तेच नेमकं आलं तर? मी एवढा अभ्यास केलाय तो परीक्षेच्याला आठवलाच नाही तर? अगदी साधं परीक्षेच्या दिवसापर्यंत माझी रिव्हिजन पूर्ण होईल का? मला जो टॉपिक कठीण वाटतोय तो माझ्या लक्षात राहील का? किती असंख्य प्रकारच्या भीती आपल्या मनात येत असतात, हो की नाही? आता कितीतरी भीती अशा असतील की ज्यांचा उल्लेख मी आता केला नाही आणि तुम्हाला वाटत असतील, किंवा कितीतरी भीती वेगवेगळ्या प्रकारच्या अशा असतील ज्या तुम्हालाही जाणवत नसतील. त्याने काय होतं बरं? तुम्ही अगदी छान अभ्यास केलेला आहे, अगदी चांगलं तुम्हाला वाटतंय कॉन्फिडन्स की मी पेपर लिहू शकणार आहे, पण परीक्षेचा विचार जसा मनात येतो किंवा जसं तुम्ही परीक्षेला जायला निघता मनामध्ये धडधड धडधड सुरू होते, पोटामध्ये खड्डा पडतो, रडू येतं आणि काय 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 होत राहतं, हो की नाही? तर तेव्हा काय करायचं माहिती आहे का? फक्त हे सोबत एक मेडिटेशन दिलं आहे बघा, ते ऐकायचं. त्याने परीक्षेची भीती पूर्ण निघून जाईल. अभ्यास भरपूर आहे, कधी ऐकायचं असं म्हणताय? अहो रात्री झोपता नाही का? झोपणार तर आहातच ना, त्यावेळेला कानामध्ये कॉर्ड टाका किंवा बाजूला लावून ठेवा आणि बिनधास्त ते ऐकत झोपी जा, काही प्रॉब्लेम नाही. दुसऱ्या दिवशी उठाल तेव्हा तुम्हाला तुमच्या मनातली भीती कमी झालेली नक्की जाणवेल. त्यामुळे भीतीची भीती कशाला बाळगता, त्यापेक्षा मेडिटेशन करा. जितक्या वेळा समजा तुम्हाला जास्त वेळ आहे, खूप एकदम वाटलं नाही आता माझ्याने अभ्यास होत नाही, मला खूप भीती वाटते, त्याही वेळात ऐका, काही हरकत नाही. पण हे मेडिटेशन ऐकून जेव्हा तुम्ही परीक्षा द्यायला जाल ना तेव्हा तुमचं मन खूप शांत असेल, एकदम काम असेल, पीसफुल असेल. आणि त्यामुळे जर तुमचं मन शांत असेल तर काय होईल, तुम्हाला सगळा धडधड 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 अभ्यास आठवेल, आत्मविश्वास येईल आणि पेपर तुम्ही मस्तपैकी लिहू शकाल. चला तर मग हे मेडिटेशन एकदा ऐकून तर बघा, बघा किती रिलॅक्स वाटतंय ते. आणि हां, तुमचे अनुभव मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला कसली भीती वाटत होती आणि हे मेडिटेशन ऐकलं तुम्हाला कसं रिलॅक्स वाटलं ते पण मला जरूर कळवा. बाय.